नमस्कार, Times Nine news नेटवर्कमध्ये मी रियाज मुलानी आपले स्वागत करतो. माळशिरस तालुक्यातील माळीनगर गावामध्ये संत जगद्गुरू संत तुकाराम महाराज हा पालखी महामार्ग गेलेला आहे आणि हा पालखी मार्ग महामार्ग गेल्यामुळे या ठिकाणी या गावाचे दोन भागामध्ये विभाजन झालेलं आहे आणि दोन भागामध्ये विभाजन झालं असल्यामुळे येथील स्थानिक नागरिकांना एका भागातून दुसऱ्या भागातून दुसऱ्या भागातून पहिल्या भागात येण्यासाठी येथील नागरिकांना कमीत कमी एक ते दीड किलोमीटरचा प्रवास करावा लागत आहे आणि ह्या प्रवासाला कंटाळून येथील स्थानिक नागरिकांनी वारंवार रस्ता क्रॉसिंग करण्यासाठी क्रॉसिंग कट पॉईंट हवा या मागणीसाठी नागरिक व ग्रामपंचायती वतीने शासन दरबारी वेळोवेळी पत्रव्यवहार करून पाठपुरावा देखील केलेला आहे. पण शासनाने आजपर्यंत त्याची कुठलीही दखल न घेतल्यामुळे आज या येथील स्थानिक नागरिकांना उपोषण करण्याचा मार्ग हाती घ्यावा लागला आहे. तर मित्रांनो, आपण पाह पाहतोय की हे आज नागरिक इथं उपोषणाला बसलेले आहेत आणि ब पाहायचं जर गेलं तर यामध्ये महिलांचा देखील फार मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. तर आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रतिक्रिया की नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत. तर चला जाणून घेऊया.
श्रीहरिनगर व नंदननगर येथील ग्रामस्थ या माळीनगरमधून जो श्री संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग गेलेला आहे, या महामार्गाचे काम श्रीहरिनगर या ठिकाणी बंदिस्त स्वरूपाचे आहे. म्हणजे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कट पॉईंट या ठिकाणी रोडला ठेवला गेलेला नाही. त्यामुळे या रोडच्या दोन्ही बाजूला जवळपास त्या माळीनगर गावची जवळपास दहा हजार लोकसंख्या आहे आणि श्रीहरिनगर नंदन या नंदननगर या ठिकाणी ज्यामुळे कट पॉईंट नाही, त्यामुळे जो त्रास होतो आहे नागरिकांना, त्याच्यामध्ये स्मशानभूमी असेल, दफनभूमी असेल, तसेच रस्त्याच्या बाजूला असणारी ग्रामपंचायतचं नवीन कार्यालय असेल व प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, यामध्ये या ठिकाणावरती ये जा करण्यासाठी येथील नागरिकांना जवळपास दोन किलोमीटर ते दीड किलोमीटरचा हा पल्ला गरज नसताना मारावा लागत आहे. म्हणजे या ठिकाणी समोर वाट असताना नाहक ह्या गोष्टीचा त्रास होतोय कटपॉईंट नसल्यामुळं की हा वळून मार्ग या ठिकाणी ओलांडावा लागत आहे. म्हणून आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी ठराव केला होता आणि त्या ठरावाची पत व त्याचं निवेदन माननीय प्रकल्प अधिकारी सो रस्ते वाहतूक महामार्ग पंढरपूर कार्यालय यांना गेले सात ते आठ महिन्यापूर्वी आम्ही या ठिकाणी दिलं होतं. परंतु त्यांनी या ठिकाणी आपल्या तक्रारीची दखल घेऊ असं आश्वासन या ठिकाणी आम्हाला दिलं होतं, परंतु त्यांचं आश्वासन या ठिकाणी आज फोल ठरताना ठरत आहे. म्हणून आम्ही याचा पाठपुरावा करण्यासाठी अकलूज प्रांताधिकारी सो यांच्याकडे सुद्धा निवेदन देऊन या ठिकाणी आमच्या तक्रारीची दखल घ्यावी अशी दाद मागितली होती, परंतु गेल्या काही महिन्यामध्ये त्यासुद्धा तक्रारीच्या त्या ठिकाणी दखल घेतली गेलेली नाही.
ठिकाणी कट पॉईंट कशासाठी पाहिजे हा मुद्दाच या ठिकाणी आलेला नाही. या ठिकाणाहून एक अर्धा किलोमीटरवर स्मशानभूमी आहे.
आणि जर या ठिकाणाहून समोर कट पॉईंट असेल तर अर्ध्या किलो किलोमीटरवर मशानभूमी असताना जर एखादं मयत या ठिकाणचं झालं तर तीन ते चार किलोमीटर असा वळसा पूर्ण गावाला वळसा घालून त्या ठिकाणी प्रेत न्यावं लागतंय. हा एक प्रेत बाबा चार किलोमीटर वाहून न्यावं लागतं एवढाच विषय नाही, तर सात ते आठ हजार विद्यार्थी, लहान मोठे विद्यार्थी या ठिकाणी आहेत. रोडच्या कडेला शाळा आहे. जर एखादं मयत या ठिकाणचं झालं तर हे प्रेत आपल्याला शाळेच्या त्या सात ते आठ विद्यार्थ्यांच्या समोरून न्यावं लागतं. मयत ही काय सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दुपारी असं ठराविक टायमिंगमध्ये होत नाही. एका दिवशी प्रेत नेत असताना शाळेचे लहान लहान विद्यार्थी त्या ठिकाणी शाळेत चालले असतील आणि त्याच वेळेला जर आम्ही या ठिकाणाहून प्रेत घेऊन जात असेल तर त्या ठिकाणी लहान मुलं ते प्रेत बघून घाबरण्याची शक्यता असते, भिण्याची शक्यता असते. अशा अनेक अडचणी आहेत. शिवाय या गावची लोकसंख्या कागदावर जरी अकरा हजार अकरा हजार असेल तर या गावचा वॉटर सप्लाय मंजूर करत असताना या ठिकाणी जन्म मृत्यूच्या नोंदीवरून गावची लोकसंख्या अठरा हजार आहे आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या गावामध्ये जर एकच त्या ठिकाणी जाण्या येण्यासाठी मार्ग ठेवला असेल तर ही शासनाची फार मोठी चूक आहे. याच्यातून फार मोठा अनर्थ घडू शकतो. म्हणून शासनाने या सतरा अठरा सतरा ते अठरा हजार लोकसंख्येच्या गावाचा विचार करून किंवा या गावात होणारी दळणवळण असेल, या गावात असणारा साखर कारखाना असेल, या गावात असणाऱ्या शिक्षण संस्था असतील, या सर्वाचा विचार करता जनतेला या ठिकाणी येण्या जाण्यासाठी या ठिकाणचा कट पॉईंट जे की गेले आठ ते नऊ महिने या हरिनगरच्या ग्रामस्थाची, नंदनगरच्या ग्रामस्थाची मागणी आहे. आणि या हा विषय केवळ हरिनगर नंदनगरसाठी नसून या गावात राहणाऱ्या सतरा ते अठरा हजार लोकसंख्येचा आहे. त्याचबरोबर या गावात दळणवळणासाठी आसपासच्या खेड्यापाड्यातून येणाऱ्या लोकांचा आहे. त्यामुळं शासनाने आज आमच्या छोट्याशा आंदोलनाची वेळेत दखल घेतली तर ठीक, नाहीतर भविष्यामध्ये केवळ माळीनगरच नाही, माळीनगर परिसरातील सर्व खेडेपाड्याची लोक या आंदोलनात सहभागी होतील.
Times nine marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.